ते शॉल आणि त्यासोबत सन्माननीय अभिजितजी कांबळे साहेब यांच्या शुभ हस्ते आपण सन्मान चिन्ह या ठिकाणी सन्माननीय जयदादा पवार साहेब यांना सन्मान चिन्ह देतोय. या ठिकाणी खऱ्या अर्थाने या स्पर्धेची शोभा, या स्पर्धेची उंची वाढवण्यासाठी सन्माननीय जयदादा पवार साहेब आपण या ठिकाणी उपस्थित आहात. उनके साथ में अगर देखें तो सम्माननीय रविंद्र जी सोनवणे, सूरज जी एवरे, उनके साथ में अगर देखें तो योगेश भटकर, अक्षय जी कांबळे वहां पर है.
नाही सर, या पाठीमागं हो. थांबा थांबा.
उनके साथ हस्ती को पहचानने में देर हो न हो, लेकिन कहते हैं उसके दिलदारपन में कमी नहीं आती. उसी तरह से the most valuable person of the Jai Dada Pawar. एक और मौका, पच्चीस गेंदे, अंपायर भी रह जाएंगे महेश यादव जी बोले और आज
रवी भाऊ, जाऊ ना पलीकडे.
दादा दादा आज बारामती प्रीमियर लीग सुरू आहे आणि तुम्ही या ठिकाणी फलंदाजी देखील केलेली आहे, काय सांगा?
इंदापूरला. नाही, बरं वाटतंय, सगळ्यांना भेटायला आलोय. गेम्स चांगले चालू आहेत.
येणाऱ्या काळामध्ये खेळाडूंना कशा पद्धतीने तुम्ही प्रोत्साहन देणार आहे?
सगळ्यांना, पूर्ण सगळ्या खेळाडूंना ऑलरेडी बोललो गुड लक, तर त्याच्यामुळे सगळ्यात चांगली टीम जिंकवली.
पहचानने में देर हो न हो, लेकिन कहते हैं उसके दिलदारपन में कमी नहीं आती. उसी तरह से the most valuable person of the Jai Dada Pawar. एक और मौका, पच्चीस गेंदे, अंपायर भी रह जाएंगे महेश यादव जी बोले और आ गई है एक और गढ़. और ये शॉट करेंगे बल्ले के बीचों बीच मिड ऑफ के करेगी क्लियर और आ जाएगी.
टीमचा काढू दे त्यांच्या तुमच्यावर काढला दोन चार सेपरेट.
मोरिया वॉरियर्स, आप देख रहे हैं मोरिया वॉरियर्स की अगर बीच मैदान में पहाड़ कर रहे हैं छह रन.
ओव्हर झाली असेल तर थांब. हा, मग सन्मान झाल्यावर ओव्हर ज्यावेळेस.
गुगली डाल के देखते हैं कि जय दादा कैसे खेलते हैं. पीछे हटके कट करना चाहते थे, कनेक्शन. आपण या ठिकाणी पाहतोय लाख मोलाची या ठिकाणी मदत आणि त्यासोबत उत्कृष्ट काम ज्यांच्या मदतीने आपण या ठिकाणी पाहतोय बारामती नगरीचे, त्याचसोबत सन्माननीय जयदादा पवार साहेब.